आपल्या आयुष्यातले काही भाग आपल्या मनात इतके पक्के बसलेले असतात की ते नाहीसे झाल्यानंतर आपल्याला त्यांची पूर्वीपेक्षाही अधिक आठवण येत राहते. असं असलं तरीही कधीतरी आपल्याला समजेल की आयुष्याचा प्रत्येक भाग आणि प्रत्येक आठवण जुन्या पुस्तकांच्या पानाप्रमाणे हळूहळू फिकी पडत जाते. जर तुम्ही एखाद्या बाह्य घटनेमुळे दुःखी असाल तर लक्षात ठेवा, तुम्हाला ती घटना दुःख देत नाही आहे, तर त्या बाबतीतील तुमचं मत तुम्हाला दुःख देत आहे आणि हे मत दूर करणं आता तुमच्या हातात आहे. इतर लोक काय करत आहेत याकडे दुर्लक्ष करा. तुमचं आयुष्य हे इतर कोणाशी नव्हे तर तुमच्याशी निगडीत आहे. त्यांच्या मार्गावर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा स्वतःच्या मार्गाकडे लक्ष द्या. याच मार्गावर तुमचा प्रवास सुरू आहे. असलेल्या गोष्टींसाठी तुम्ही जितकं कृतज्ञ राहाल तितक्याच तुमच्याकडे कृतज्ञ राहण्यासाठी जास्त गोष्टी येतील. जे लोक तुमची मनस्थिती सातत्याने खराब करतात त्यांच्यापासून दोन हात दूर राहणं किंवा तिथून निघून जाणं हे कमकुवतपणा किंवा स्वार्थीपणाचं लक्षण नाही. आयुष्यात समतोल हवा. आपण प्रेमळपणे, दयाळूपणे वागावं हे खरं, पण एखाद्यामुळे आपला हा दयाळूपणाच पणाला लागावा हे काही योग्य नाही.